का एकदम बकवास धुळे त्याचे मी स्वतः बोललो की आमचं दूध फाटलं ते मुरमीकडे निरीक्षणले घेऊ तर त्यात कॅन सुद्धा असा धातू मातू दूध पाठवतात.
नाही, मला काय मला काय म्हणायचं आहे, तुम्ही आता थोडेसे जाणकार माणसं आहेत, मलाही माहिती नव्हती की तुमच्या दूध फेडरेशनमध्ये संचालक कोण आहे बा, गावातील शेतकरी बितकरी वगैरे लोक आहेत का?
नाही,
हां, कोण आहे मग?
नाही, कोणी ते जे मंत्री आहेत, आमदार आहेत.
शेतकरी नाही आहे. शेतकरी नाही, लय सगळे आमदार खासदार आहे नोकरी बावली.
आमदार खासदार आहे, म्हणजे गुलाब बी आहे,
हा मग
हो
स्मिता बी आहे
हा
हो, मंगेश बी, मंगेश चव्हाण
आणि तो आपला मंगेश चव्हाण बी आहे
बस मग असं उलटी करा डेरी पुरी.
बी.
आणि पण आमदार लोक आहेत. बघा, हे लक्षात घ्या, हे लक्षात लक्षात घ्या, एक मोठा घोटाळा असा दिसतो, सगळ्यात मोठा घोटाळा
हा, उद्या काय हरकत
इंद काय म्हणा घरी इंद काय करले
सुरू झाला की हे जे लोक आहेत, हे जे लोक म्हणतात, खरं म्हणजे दूध फेडरेशनमध्ये जे दूध उत्पादन करणारे लोक आहेत ते संचालक पाहिजे, म्हणजे त्यांना अडचणी माहिती असतात. पण या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये आणि इथले आमदार खासदार जर समजा दूध फेडरेशन संचालक असतील, चेअरमन असतील, इथूनच घोटाळा सुरू झाला आहे. का रे हो नाऱ्या, तो आमदार झाला ना, मग याला संचालक बनव, यांना चेअरमन बनव. पण ते आई बी तू न बापणं, ते बी तू ना बापणं, म्हणजे तुनी ऊ खासदार, तुनी बायको ते चेअरमन आणि तुनी पोरगी आमदार आणि तू बी आमदार, म्हणजे असा प्रकार हा जळगाव जिल्ह्यात चालला आहे. म्हणून मला असं म्हणायचं आहे, हे आपल्या जळगाव जिल्ह्यातील आमदार इतके नालायक आहेत की हे शेतकऱ्यांना संचालक निवडून आणत नाहीत.
नाही.
आणि की जिल्हा बँक सुद्धा शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, मग तिथं आमदार का उमेदवारी करतात? माझा आक्षेप होता की मागे मी यांना सतीश अण्णांना सांगितलं होतं, तुम्ही आता दोन चार वेळा झाले चेअरमन पण झाले, संचालक झाले, आमदार झाले, तुम्ही फॉर्म भरू नका, तुमचा ड्रायव्हरचा भरा, तुमचा दुसरा नातेवाईकाचा भरा, तुमचा सालदारचा भरा, का नको? पण हे लोक काय करतात, असं सगळी सत्ता आपल्या खिशात बाळगून असतात. आणि म्हणून होतं काय माहिती आहे का, चोर बी आम्ही आणि पोलीस बी आम्ही, म्हणजे तुम्ही फिर्याद करणार कोणाकडे, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून माझं शेतकरी बांधवांना एक म्हणणं आहे की शेतकरी जो असेल, जो असा राबत असेल, जो असा राबत असेल, प्रत्यक्ष गाई म्हशींचं दूध काढत असेल, अशाच लोकांना संचालक निवडून दिलं पाहिजे. मंगेश चव्हाण कोणती म्हैस धुता, गुलाबराव पाटील कोणती गाय धुता, आणि ते गिरीश महाजन काय धुता, आणि ती स्मिता वागले म्हैस आणि गाय याच्यातला फरक तरी समजतो का? कधी ती बाईने बकरीनं दूध तरी काढलेलं आहे का? अरे असे लोक जर तुम्ही संचालक निवडून देता, मला वाटतं इथून भ्रष्टाचार सुरू झालेला आहे.